नमस्कार, आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात पावसाने चांगले झोडपले. वादळी पावसामुळे काही ठिकाणी पिकांचे नुकसान देखील झाले आहे, तर गारपिटीचा तडाखाही बसला. हवामान विभागाने पुढील पाच दिवस आणखी काही भागात पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने विदर्भातील सात जिल्ह्यांना गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला. यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांतील काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला. यासोबतच उर्वरित विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांत काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय पुणे, नाशिक, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.